Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील उंबरेमाळ येथून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. ती म्हणजेच एका नवविवाहितेचा मृतदेह शेततळ्यामध्ये आढळून आलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी परिस्थिती काय आहे त्याबाबतच आपले सुरगाणा तालुका प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाणार आहोत. चौधरी सर, नमस्कार.
नमस्कार.
सुरगाणा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आज उंबरेमाळ या ठिकाणी एका नवविवाहितेचा मृतदेह आढळून आला होता. त्याबाबत तुम्हाला काय माहिती मिळते, काय सांगाल?
आज सकाळी पहाटे 7:40 तेथील जे पोलीस पाटील आहेत त्या पोलीस पाटलांना एक फोन आला आणि त्या फोनवर कावेरी योगेश जाधव ही नवविवाहिता वय वर्षे 20 हिचा मृतदेह घरापासून अवघ्या 20 ते 25 मीटर अंतरावर हा मृतदेह पाण्यावर त्या शेततळ्यामध्ये पाण्यावर तरंगताना आढळून आला आहे.
त्यानंतर आपण त्या ठिकाणी पोहोचलात, तिथली नक्की एकंदरीत परिस्थिती काय होती?
तेथील परिस्थिती, ते जे शव आहे ते पाण्यावर त्या शेततळ्यातील पाण्यावर तरंगणारे शव आहे ते शव पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून बाहेर काढलेला आहे आणि तेथून जे शव आहे ते शव विच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय सुरगाणा येथे आणलेलं आहे.
पोलिसांनी त्या ठिकाणी पाहणी केली असता पोलिसांना काय आढळून आलं का? त्या संदर्भात मुलीच्या नातेवाईकांचा काही संशय वगैरे कोणावर व्यक्त होतोय का? त्याबाबत काय माहिती मिळते आहे?
सदर मुलगी ही कळवण तालुक्यातील बेंदीपाडा या गावची ही नवविवाहिता असून तिचे माहेरचे नाव आहे कावेरी लक्ष्मण भरसट असे असून तिचा जो विवाह आहे तो या योगेशशी 1 महिन्यापूर्वी झाला होता आणि या मृत्यूबाबत त्या यांनी घातपात असल्याचा संशय व्यक्त केला असून त्या गावामध्ये सध्या तणावाचे वातावरण असून PSI Rahul More यांनी परिस्थिती नियंत्रणासाठी 2 पोलीस त्या ठिकाणी बंदोबस्तासाठी ठेवण्यात आलेले आहेत.
आता सध्या पोलिसांकडून काय चौकशी सुरू आहे? कोणाला विचारपूस पोलीस करता आहेत का? काय परिस्थिती आहे?
सध्या ती एक जी चिठ्ठी आढळून आलेली आहे तिच्या वहीमध्ये, त्या वहीमध्ये जो मजकूर आहे तो तिनेच लिहिलेला आहे का आणि स्वाक्षरी तिचीच आहे का हे याची पडताळणी पोलीस करत असून अधिक तपास आहे ते पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत दौंगे हे पोलीस निरीक्षक योगेश मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली करीत आहेत.
धन्यवाद सर. अशीच या बातमी संदर्भात जी सविस्तर अपडेट आहे पोलिसांकडून जी माहिती नंतर प्राप्त होईल ती तुमच्याकडून मिळेल ही अपेक्षा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि.